मित्रांनो, जगात सर्व काही निघून जाते, पण वेळ कधीच थांबत नाही. वेळ ही अमूल्य आहे. आपण वेळेला विकत घेऊ शकत नाही. तो एकदा आपण गमावल्यास आपण त्या आयुष्यात कधी मिळवू शकत नाही. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर मी खात्री सांगू शकतो की तुम्ही हा वेळ वाया घालवणार नाही. जेव्हा पैशाचा प्रश्न येतो तेव्हा आपण खूप काळजीपूर्वक विचार करतो. आपण वेळ घालतो तेव्हा मात्र त्याचा विचार करत नाही. तुम्ही महागड्या वस्तूवर पैसे खूप खर्च करता तेव्हा मात्र काळजीपूर्वक विचार करता. जेव्हा वेळेचा विचार येतो तेव्हा मात्र तुम्हाला काहीच वाटत नाही. वेळ आज आहे, उद्या आहे असे म्हणता म्हणता आठवडे जातात, महिने जातात, वर्ष निघून जाते आणि असाच वेळ निघून जातो. तुम्ही म्हणता की वेळ खूप आहे, तर तो भ्रम आहे. अजून वेळ खूप आहे असे वाटत असेल म्हणून तुम्ही खूप मोठ्या भ्रमात जगत आहात. 2000 वर्षापूर्वी गौतम बुद्ध म्हणाले होते की अविचार करणे माणसाची सर्वात मोठी चूक आहे. माझा विश्वास आहे की पैशापेक्षा वेळ मोठा. आपण पैसे कमवू शकतो, परंतु आपण वेळेची जागा कधीही पैशाने घेऊ शकत नाही. वेळ देखील प्रत्येक व्यक्तीसाठी समान आहे. प्रत्येक व्यक्तीला 24 तास आहेत. प्रत्येकाची वेळ सारखीच असते. वेळ हे अंतिम मर्यादित संसाधन आहे. आपल्यापैकी प्रत्येकाचे सारखेच वेळ बजेट असते. दररोज 24 तास, दरवर्षी 365 दिवस, एकूण 8760 तास असतात. प्रत्येक चांगल्या वेळेत कष्ट करतो, आपला वेळ वाया घालत नाही, त्यालाच फळ नक्की मिळते. झोपेतून उठल्याबरोबर स्वतःचीच पहिली गोष्ट बोला, ती म्हणजे आजच्या दिवशी मी एकही सेकंद वाया घालवणार नाही. मी स्वतःमध्ये बदल करेन. तुम्ही बदललेले असाल तर ठीक आहे, पण आता काळ बदललेला आहे. तुमच्या वाईट वेळेत कोणी जवळ येणार नाही. वेळेपासून चांगला वेळ बनवा. आपली वेळ ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. वेळ हा कोणासाठी थांबत नाही, तर तो निरंतर चालत राहतो. म्हणून तर ती तुम्ही कितीही कष्ट करून कितीही मोठे झालात तर ते फक्त वेळेच्या माध्यमातून ठरवले जाते. हे आपलं संपूर्ण जग वेळेचे गुलाम आहे. गमावलेला पैसा पुन्हा कमवू शकतो, पण गमावलेला वेळ परत मिळू शकणार नाही. पण वेळेचे महत्त्व समजावे. न आवडणारी नोकरी सोडता येते, पण वेळेचे तसे नाही. गेलेला वेळ परत कधीच येत नाही आणि वेळ ही कधी कोणाच्या मर्जीनुसार चालत नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.